म्हणून आमच्या गरीबाच्या पोटावर पाय दिला. आम्हाला चार दिवस तुम्ही आश्वासन द्यायचं होतं, तुम्ही पत्र द्यायचं होतं, आम्हाला थांबून धरायचं होतं.
भुशी डॅम किंवा ज्या पायऱ्यांवरती अनेक पर्यटक येत आहेत याच्या बाजूची जागा म्हणजे साधारणतः दोन किलोमीटर अंतरावरती पुण्यातील काही पर्यटक या ठिकाणी आल्यावरती अचानकपणानं पाण्याचा जो काही प्रवाह वाढला आणि त्यामध्ये दुर्दैवी अशी घटना घडली आणि त्या घटनेनंतरनं संबंधित पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सुहासजी दिवसे, त्यानंतरनं पर्यटन विभाग असेल, फॉरेस्ट विभाग, नगर परिषदेचे चीफ ऑफिसर या सर्वांनी परवा दिवशी म्हणजे साधारणतः आज बुधवार, मंगळवार, सोमवार, सोमवारी सकाळी येऊन दुपारच्या वेळेपर्यंत मला वाटतं साधारणतः चार पाच वाजेपर्यंत पाहणी केली आणि अचानकपणानं मंगळवारी सकाळी या ठिकाणी सर्व बांधकाम माझ्या दुकानदारांनी ज्या काही पत्र्याचं शेड उभं करून आपला रोजीरोटी सुरू होती ते सगळं तोडायचं काम केलं. मी पहिल्यांदा पुणे जिल्ह्याचा जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांचा जाहीर निषेध करतो. कुठल्याही प्रकारची माहिती किंवा कुठलाही कालावधी न देता जी काही कारवाई केली, ही कारवाई करत असताना प्रत्यक्षात माहिती घ्यायला पाहिजे होती किंवा आपण कारवाई करत असताना जिथं घटना घडली त्या घटनेचा किंवा त्या ठिकाणचा आणि या भुशी डॅमच्या पायऱ्या किंवा या परिसराचा काही संबंध आहे का हे देखील पाहिलं नाही, कुठलाही विचार केला नाही आणि येऊन डायरेक्ट आदेश दिले. आणि काल साधारणतः दहा अकरा वाजता, काही वेळेस दहा वाजता सुरुवात केली ना कारवाईला, सात आठ वाजता दहा वाजतापर्यंत आम्हाला माहिती मिळाली या भागामध्ये कारवाईला सुरुवात केली. मी कलेक्टरांशी संपर्क करत होतो, त्यांच्याशी बारा साडेबारा वाजता माझा संपर्क झाला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही कारवाई पहिली थांबवा, तिथल्या नागरिकांना मला विश्वासात घेऊ द्या, त्यांचं म्हणणं काय आहे ते मला जाणू द्या, तुम्ही डायरेक्ट कारवाई करण्याचे आदेश दिले आणि दोन दिवस आठ दिवस जरी मुदत द्यायची का नाही द्यायची, का आपल्याला कारवाई करावी लागेल का नाही लागेल, हे सगळ्या बाबी मला आणि आपल्या सर्व डिपार्टमेंटमधल्या अधिकाऱ्यांना जाऊन पाहू द्या आणि त्यानंतर तुम्ही कारवाई करा. त्यांनी मला सांगितलं मी तुम्हाला चोवीस तासाची मुदत देतो. म्हणजे चोवीस तासाच्या ऐवजी आम्हाला अठ्ठेचाळीस तास करून द्या. त्यानंतर ना मी बघतो सांगतो असं करून दोन वाजून गेले तरी कुठल्या सूचना दिल्या नाही, तीन वाजले तरी कुठल्या सूचना दिल्या नाही आणि साडेतीन वाजता मी त्यांना फोन करतोय. त्यावेळेला मला सांगितलं की मला तिथं फोन रेंज नाही, आमच्या अधिकाऱ्यांशी संपर्क होत नाही. म्हणलं मी तुमच्याशी संपर्क करतोय, तुम्ही ज्या अधिकाऱ्यांशी संपर्क करताय मी त्यांच्याशी सुद्धा बोलतोय आणि जर तुम्हाला मी सांगून सुद्धा कारवाई करायचीच असेल तर तुम्ही कारवाई सुरू करा, कारवाई चालू ठेवा. मी आता अधिवेशनामध्ये या बाबतीत काय दखल घ्यायची ती दखल घेतो. अधिवेशनामध्ये मला जिथं आवाज उठवता तो उठवल आणि इथून मी पुण्याला येणार आहे, तुम्ही कारवाई सुरू ठेवा असं सांगितल्यावर त्यांनी ती कारवाई बंद केली. मला सांगायचं एवढंच आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी प्रांत त्यांच्या खालच्या अधिकारी आहेत त्यांना ज्या काही सूचना केल्या त्यांनी सुद्धा प्रत्यक्षात या ठिकाणी येऊन पाहायला पाहिजे होतं. चीफ ऑफिसर सी ओ यांनी सुद्धा बिना आखलेसारखं काम जे काय केलेलं आहे त्यांना सुद्धा माझं सांगणं आहे की तुमच्या मालकीची जागा कुठली आहे, नगरपालिकेच्या हद्दीतली जागा कुठली आहे, रेल्वे विभागाची जागा कुठली आहे किंवा धरण क्षेत्रातली जागा कुणाच्या मालकीची आहे याचा सुद्धा आपण सर्व प्रकारे अभ्यास करायला पाहिजे होता. आपण तो देखील पाहिलं नाही. आपल्या बापाची मालमत्ता आहे किंवा आपल्या हातात कायदा आहे या पद्धतीने जो काही मुजुरी केली तुम्ही, तो चीफ ऑफिसर कुठे आहे? चीफ ऑफिसरला बोलव, त्याचा नक्कीच तुम्हाला हिशोब चुकता करायला लावणार. तिथं कुठं असेल तरी तिथं ऐकावं. कारण नसताना कारण नसताना तुम्ही चुकीच्या पद्धतीनं कारवाई केल्या, तुम्ही रेल्वेचं नाव पुढं करून तुम्ही कारवाई केलेली आहे. या तुम्ही आता बोलू नका, मी बोलतोय ना, मला सगळी कल्पना आहे. मी काल या माणसाला फोन करतो, हा जागीरदार माझा फोन उचलत नव्हता, हिशोब चुकता करणार मी तुझा, लक्षात ठेव. माझ्या मी तुम्हाला.
आज सांगतो, दोन दिवस फक्त मला मुदत द्या. आज बुधवार आहे, बुधवार गुरुवार जाईल, फार फार तर शनिवारपर्यंत तहसीलदारांनी चीफ ऑफिसरनी या ठिकाणी यायचं, दोन दिवसाच्या आत मार्किंग करून द्यायच्या. मी सगळ्यांना विनंती पण केलेली आहे, जे भिंतीला लागून तुमचं बांधकाम असेल किंवा भिंतीला लागून वरती जे काय स्टॉल आहेत ते वरचे दोन तीन स्टॉल तिथले काढायचे, पण बाकीचे खालचे जे स्टॉल आहेत ना ते सगळे स्टॉल बांधायला नगरपालिकेने किंवा सुनील शेळकेनी सगळे पत्रे, अँगल आणि कॉन्क्रीटचं अख्खं मटेरियल यांना मोफत द्यायचं. हे तुम्हाला सांगितलं. तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये हे जागा निश्चित करून देतील. माझी तुम्हाला विनंती आहे, आम्हाला या बाबतीत समंजसपणाने जे काम आमचं काम सुरू आहे, आम्ही जे काय शांततेत करतोय, कारण नसताना चुकीचा पायंडा पाडू नका. गेले अनेक वर्षापासून चार पिढ्यांपासून इथं असलेल्या लोकांच्या रोजीरोटीवरती बारा महिन्यातले फक्त चार महिने रोजीरोटी करतात, त्याची सुद्धा तुम्हाला कदर राहिली नाही. ज्या ठिकाणी भुशी डॅम हा लोणावळा शहरातलं मुख्य ठिकाण जे पर्यटनासाठी असल्या ठिकाणी ते तुम्ही बंद करायला निघालाय, याच्या मागचं षडयंत्र काय असेल, कुणाला जागेवरती कुणाला कॉन्ट्रॅक्ट घेऊन काय ताबा मिळवायचा असेल तर तुम्हा सगळ्यांना सांगतो, तुम्ही फक्त माझ्या मागे उभं राहायचं, पुढं काय करायचं तुम्ही करायला तयार आहे. त्यामुळे आपण कुठल्याही प्रकारे भयभीत होऊ नका. तुमचं जे काय नुकसान झालं, मालाचं नुकसान झालं असेल त्याच्यात जर काय अधिकची मला मदत करता आली तर मी करीन, परंतु तुम्हाला जे काय स्टॉल उभे करायचे त्याकरता लागणारे पत्रे असतील, अँगल असेल, जे काय मटेरियल लागेल तेवढं मटेरियल मी तुम्हाला दोन दिवसामध्ये पोहोचतो करणार. पण फक्त मला जागा एका बाजून निश्चित करू द्या. एक ठिकाणी फक्त मला जे चुकीचं वाटलं, जिथं पाण्याचा प्रवाह वाहतोय पण त्या प्रवाहाच्या मध्येच कुणीतरी ते आपण काय म्हणतो त्याला लुटा विकायचं जे कुणी उभं केलं होतं तेवढे फक्त चार पाच दुकानदारांना विनंती की पाण्याच्या प्रवाहात कुणी आणू नका, नाहीतर त्या चार पाच जणांमुळे आपल्या बाकीच्यांना अडचणी होतील. आणि दुसरं, आता ज्या काय वरच्या कारवाया झाल्या त्याच्यात तर नुकसान भरपाई द्यायची, पण इथून खालच्या प्रायव्हेट आमच्या बापाच्या मालकीच्या जागा आहेत माझ्या दुकानदाराच्या स्थानिकांच्या, एक जरी पत्राला हात लावला, एका जरी गोष्टीला एकाही गोष्टीला कुणी हात लावायचा नाही. मी स्पष्टपणे सांगतो, बाहेर मालकीचे आहेत, वर्षातले चार महिने सहा महिने व्यवसाय करतायत. जर अतिक्रमण अधिकच वाटलं, रोडच्या मध्ये वाटलं तर तिथं आम्ही सहकार्य करू. आम्ही म्हणत नाही की तुमच्या अतिक्रमणाला आम्ही पाठिंबा देतो किंवा होऊ द्या अतिक्रमण, पण चाललंय व्यवस्थित, सुरक्षा ते करतायत. कुणी पाण्यात व्हायला लागला, कुणी पडला तर ते दुकानदार जाऊन धावपळ करून तिथं त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतायत. ट्रॅफिक झालं तर ते स्वतः मदत करतायत. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची, लोणावळा शहर जर माझा पर्यटनाचा असेल, माझ्या लोकांचा स्थानिक भूमिपुत्रांचा रोजीरोटीचा प्रश्न जर या पर्यटनावर असेल तर याला गालबोट लागून देऊ नका.
यांचं अस्तित्व तुम्ही अडचणीत आणण्याचा कुठल्याही अधिकाऱ्यांनी प्रयत्न करू नका. सरकार कुणाचं गेलं फाट्यावरती, गेलं खड्ड्यात, आम्ही रस्त्यावरती उतरल. मी तुम्हाला आज सांगतो, जर रस्त्यावरती उतरलो तर तुम्हाला अडचणी निर्माण होतील. एक दिवस सोनाळा एक दिवस सोनाळा बंद करून हायवे रोड बंद केले ना तर सगळ्यांची पळती होईल. आम्हाला त्या भानगडीत तुम्ही किंवा त्या मार्गाने आम्हाला जायला लावू नका. तुम्हाला माझी सूचना आहे. माझ्या आया बहिणींना सांगतो, तुमचं जे काही नुकसान झाले ते नुकसानाची किंमत द्यायचं काम सुनील शेळके करील. तुम्हाला अडचणी जे काय तिथं आता सगळं मोडले, पायऱ्या मोडल्यात, रस्ता तोडलाय, त्याला कशा पद्धतीने व्यवस्थित करायचं, चार दिवसाच्या आत तुमचं काम सुरू करून अवघ्या आठ दिवसात तुम्हाला मी पूर्ण करून देतो. बस, आता बाकीच्या चर्चा तुम्ही काय करू नका, स्वतःला अडचणी करू नका आणि असे कुणी मला भरी घालू नका. पण जे आपलं वर्षानुवर्ष आहे तिथं मी सगळ्यांना मदत करीन. साधन बाबीनं किंवा सुरेखाताईनं, बाकी प्रमोद शेटनं यांनी सगळ्यांनी सांगितलं, किरण भाऊनी सांगितलं की आपण जे काही दुकानदार पहिल्यापासून इथं गेले अनेक वर्षापासून स्टॉलच्या माध्यमातून धंदा व्यवसाय करतायत, त्यांना नक्कीच संरक्षण देण्याचं काम आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून आणि मी देखील स्वतः किंवा आम्ही सगळी मंडळी करू. पण जर कुणी काही चुकीचं कृत्य केलं तर त्या बाबतीत आपण सगळ्यांनी एक विचारानं पुढे जायचा एवढा निर्णय नक्की करा.